अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम द्वारा संचलित श्री गुरुदेव सेवा मंडळ महिला आणि पुरुष भजनी मंडळ ग्रामजयंती चातुर्मासानिमित्त श्री गुरुदेव परिवाराचा मासिक सत्संग सोहळा, भजन सत्संग प्रबोधन, ग्रामगीता पठण तसेच सर्व धर्म विशाल सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी एक ते साडेसात वाशिम जिल्ह्यातील स्थानिक श्री संत गजानन महाराज मंदिर, ममता नगर बायपास, कारंजा लाड येथे सौ अर्चनाताई कदम, योग शिक्षिका श्री प्रल्हादरावजी पांझडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. संबंधित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ माधुरीताई पापडे यांनी भूषवले होते. श्री गुरुदेव महिला भजनी मंडळ आणि श्री गुरुदेव सेवा मंडळाने हा कौतुकास्पद उपक्रम दर महिन्याला हाती घेतलाय. या कार्यक्रमाला व्याख्याते महेंद्रजी सावके, प्रचारक, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम यांनी राष्ट्राप्रती आपली भूमिका आहे तसेच महिला उन्नती या विषयावर त्यांनी योग्य मार्गदर्शन केले. विनोद भाऊ जाधव, गुरुदेव सेवा मंडळ वाशिम जिल्हा प्रचारक यांनी सर्व धर्म सामुदायिक प्रार्थनेच्या विषयावर आपलं मनोगत व्यक्त केले. श्री गुरुदेव सेवा मंडळ तसेच श्री गुरुदेव महिला भजनी मंडळाचं कार्य काय या विषयावर मार्गदर्शन केले. या सर्व धर्म सामुदायिक प्रार्थनेच्या कार्यक्रमामध्ये कारंजा लाड शहरातील सर्व महिला भजनी मंडळांनी आपला सहभाग नोंदवला होता. सर्व धर्म सामुदायिक प्रार्थनेनंतर राष्ट्रवंदना घेऊन समारोप करण्यात आला. महिला भजनी मंडळांनी कठोर परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुनील भाऊ दसमुखे तर सूत्रसंचालन गणेश गांजरे, सीमाताई सातपुते यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन मनीषाताई वानखेडे आणि प्रकाशक समन्वय समिती यांनी व्यक्त केले, असे वृत्त प्रतिनिधी विजय खंडार यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.